नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
Miraj पूर्व भागात सध्या नितीन गवळी भाऊजींचा खेळ पैठणीचा कार्यक्रम होत आहे. बेडगचे सरपंच उमेश पाटील यांनी गेल्या आठवड्यात खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळाला. महिलांनाही हक्काचे व्यासपीठ या कार्यक्रमांमुळे मिळते, त्यामुळे या कार्यक्रमांना महिला वर्गाची पसंती मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर एरंडोलीमध्ये महेश मोरे युवा मंचच्या वतीने खेळ पैठणीचा सन्मान महिला शक्तीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. नितीन गवळी यांचा बहारदार असा कार्यक्रम अकरा फेब्रुवारी रोजी मराठी शाळा नंबर दोन मुलींची शाळा एरंडोली येथे होणार आहे. एरंडोलीमध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्व महिलांना आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे. तसेच या कार्यक्रमास पालकमंत्री नामदार सुरेश खाडे यांच्या सौभाग्यवती सुमनताई खाडे तसेच खासदार संजय काका पाटील यांच्या सौभाग्यवती ज्योतिकाकी पाटील उपस्थित राहणार आहेत. तरी जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी होऊन बक्षिसे जिंकावेत असे आवाहन महेश मोरे युवा मंचच्या वतीने करण्यात आले आहे. Sunil Patil, Seven Star News, Miraj.